गुड मॉर्निंग, कशा आहात? मस्त ना? मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे Adheera mom. तर मी अशा छान अशा खुसखुशीत आणि पांढऱ्या शुभ्र बिबड्या बनवलेल्या आहेत, त्याची कृती मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी ते 1 किलो ज्वारी घेतलेली आहे आणि ती छान 4 दिवस भिजत घातलेली आहे आणि कंटिन्यू 4 दिवस तिचं पाणी चेंज करत होते आणि उन्हामध्ये त्याला ठेवून दिलेलं होतं. इथे 1 किलो गहू घेतलेला आहे. 1 किलो गहूसुद्धा पाण्यामध्ये भिजत घातलेला होता. छान स्वच्छ धुवून घेतला आणि पाणी टाकून तो भिजू दिला. आता तांदूळसुद्धा 1 किलो घेतलेला आहे, तो सुद्धा स्वच्छ धुवून घेतला आणि त्याला भिजत घातलेला आहे. कंटिन्यू अशी मी 4 दिवस प्रोसेस केलेली आहे आणि उन्हामध्ये ठेवलेला आहे. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकता गहू आपला छान असा भिजलेला आहे, तो अलगद तुटू शकतो आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा आपल्याला पाणी चेंज करायचं आहे, पाणी फेकून द्यायचं आहे आदल्या दिवशीचं आणि दुसऱ्या दिवशी नवीन पाणी टाकून पुन्हा उन्हामध्ये त्याला तसंच ठेवून द्यायचं आहे. असं आपल्याला कंटिन्यू 4 दिवस करायचं आहे. 4 दिवस कंटिन्यू अशी प्रक्रिया केल्यानंतर आपला जो तांदूळ, गहू आणि ज्वारी जी आहे ते छान अशी भिजली जाईल आणि भिजल्यानंतर त्याचा चीकही छान पडतो. आता आपला गहू, ज्वारी आणि तांदूळ हे छान असं दुसऱ्या दिवशीसुद्धा मी धुवून घेतलेलं आहे, तिसऱ्या दिवशीसुद्धा छान धुवून घेतलेलं आहे आणि उन्हामध्ये त्याला ठेवलेलं आहे.
3 दिवस झाल्यानंतर आपल्याला चौथ्या दिवशीसुद्धा अशीच प्रोसेस करायची आणि मग प्रोसेस झाल्यानंतर संध्याकाळी आपण बारीक करणार आहोत आणि पाचव्या दिवशी हा याचा घाटा शिजवणार आहोत, ते सुद्धा आपण सविस्तर पाहणार आहोत.
चौथ्या दिवशीसुद्धा सकाळी पाणी बदललं, त्याच्यामध्ये नवीन पाणी टाकलं आणि त्याला उन्हात ठेवलं आणि मग संध्याकाळी पुन्हा ते पाणी बदललं. पाणी बदलल्यानंतर ते स्वच्छ धुवून घेतलं जेणेकरून आंबट वास निघून जाईल आणि पाणी निथरल्यानंतर गेल्यानंतर आता मी मिक्सरला ते बारीक वाटणार आहे.
पाणी सगळं निघून
जसं आपण कुरडईला वाटतो त्याच प्रकारे हे वाटणार आहे. वाटल्यानंतर तुम्ही बघू शकता जास्त बारीक करायचं नाही आहे, जेणेकरून आपला जो चीक आहे तो सहज निघेल, इतकंच आपल्याला बारीक करायचं आहे. आता सगळे जे गहू आहे ते बारीक करून घेणार आहे. गहू बारीक केल्यानंतर जे पुरणाची चाळणी असते त्याला तेल लावून घेतले, जेणेकरून चीक आपल्या हाताला चिटकणार नाही आणि चाळणीलासुद्धा चिटकणार नाही, कारण ते चिकट असतं त्याच्यामुळे जास्त हार्ड जातं क्लीन करताना. म्हणून सगळं जे आहे तेल लावून घेतलं आणि गव्हाचा चीक काढून घेतला. गव्हाचा चीक काढल्यानंतर जो चोथा उरतो त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि पाणी टाकल्यानंतर ते सुद्धा स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलं आणि दाबून त्याचा चीक काढून पुन्हा तो चोथा साईडला ठेवला. साईडला चोथा ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये पुन्हा पाणी टाकलं आणि ते सगळं गाळून घेतलं. गाळून घेतल्यानंतर आपल्याला बऱ्यापैकी जो चीक आहे तो मिळतो. या प्रकारे अशी प्रोसेस तुम्ही नक्की करा आणि हा माझा पहिला प्रयत्न आहे आणि तो सक्सेस झाला आहे. तुम्हीसुद्धा याच प्रकारे तुम्ही बिबड्या करू शकता. आणि सगळं जे आपला जो चीक होता तो आपण आता गाळून घेणार आहोत. मी एका डब्याला छान असं कॉटनचं कपडा बांधलेला आहे, त्यालासुद्धा तेल लावलेलं आहे आणि आता तो चीक जो आहे तो गाळून घेणार आहे, जेणेकरून वर जे आहे तांब ती बाहेर येईल आणि आतमध्ये पांढरा शुभ्र चीक आपल्याला मिळेल. म्हणून संपूर्ण जो चीक आहे तो गाळून घेतलेला आहे आणि आपला इथे गव्हाचा चीक रेडी झालेला आहे. त्याच्यामध्ये अगदी शेंगदाण्या एवढी तुरटी टाकलेली आहे, जेणेकरून आपला चीक जो आहे तो पांढरा शुभ्र येईल. नंतर गहू काढल्यानंतर आपल्याला ज्वारी बारीक करायची आहे. ज्वारीला भरपूर असं पाणी लागतं, म्हणून पाणी आपल्या हाताशी ठेवलेलं केव्हाही चांगलं. संपूर्ण ज्वारी जी आहे ती बारीक करायची आहे. बारीक केल्यानंतर गव्हाचा जो चीक आहे तो सुद्धा आपल्याला गाळून घ्यायचा आहे आणि याला भरपूर पाणी लागतं, म्हणून कंटिन्यू पाणी टाकत आपल्याला ज्या कण्या आहेत त्यासुद्धा पडल्या तरी काही हरकत नाही. संपूर्ण जी ज्वारीचा चीक आहे तो गाळून घ्यायचा आहे. गाळल्यानंतर तुम्ही बघू शकता असा चौथा आपल्याला मिळेल. हा सुद्धा गव्हाच्या चौथ्यासारखाच असतो. आणि आता जो भरपूर पाणी टाकून आपण जे ज्वारीचं मिश्रण तयार केलेलं होतं ते सुद्धा आता मी तांब काढून घेतलेली आहे. आणि आता हा जो ज्वारीचा जो बारीक जो रवा आहे तो आता मला मिळालेला आहे. आतमध्ये दुसऱ्या भांड्यामध्ये मी ज्वारीचा चीक काढलेला आहे आणि हे आपण गाळलेलं जे वरचं होतं त्याच्यामध्ये हा मला चीक मिळालेला आहे. त्याच्यावरची सगळी तांब मी काढून घेतलेली आहे पाण्याने. काढून घेतल्यानंतर आता आपण करणार आहोत तांदूळ बारीक. तांदूळाला जास्त वेळ लागत नाही. पाणी टाकून आपल्याला ते खूप छान असं बारीक करायचं आहे. बारीक केल्यानंतर त्याची पेस्ट तयार होईल आणि ही पेस्ट जी आहे ती सुद्धा आपल्याला डब्यामध्ये टाकून रात्रभर झाकून ठेवायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला गव्हाचा चीक, ज्वारीचा चीक आणि तांदूळाचा चीक असं डब्याला झाकण लावून रात्रभर ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी मी उठली होती 4:30 आणि सकाळचं वातावरण खूप छान होतं. मग नंतर सुरुवातीलाच कळशीभर पाणी उकळायला ठेवलेलं होतं. थोडंसं शिल्लक टाकले, कारण की नंतर घाई गडबड व्हायला नको म्हणून शिल्लक पाणी टाकलेलं होतं पाणी गरम करायला. नंतर जो चीक आहे त्याच्यावरचं सगळं जे पाणी आहे ते काढून घेतलं. पाणी काढून घेतल्यानंतर इथे बिबड्यांमध्ये टाकायसाठी मीठ, धण्याची जाडसर भरड, भुऱ्या मिरचीचं तिखट, लसणाची पेस्ट, शोप, जिरं, तीळ असं आवडीनुसार घेतलेलं आहे. नंतर सगळ्या चिकाचं पाणी काढून घेतलेलं आहे. याला न हलवता आपल्याला चिकाचं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढून घेतल्यानंतर जे सगळे चीक आहे ते एकत्र करायचे आहे. एकत्र केल्यानंतर त्याला छान असं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते सगळं एकजीव होईल. आणि एकजीव झाल्यानंतर आपल्याला पाणी गरम झालं आहे की नाही, म्हणजेच उकळलं आहे की नाही हे चेक करायचं आहे. पाणी उकळलेलं आहे आपलं. पाणी उकळल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे मीठ, लसण आणि आपल्याकडे असलेले सगळे मसाले पावडर म्हणजेच तिखट, जिरं, शोप, तीळ हे सगळं आपल्याला टाकून द्यायचं आहे. टाकल्यानंतर हलवून घ्या, जेणेकरून ते पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. आणि मिक्स झाल्यानंतर त्याला एक उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर आपलं जे सगळं एकत्र केलेलं आपण जो चीक आहे तो आपल्याला हळूहळू पाण्यामध्ये सोडायचा आहे. जास्त घाई नको, नाहीतर आपल्या चिकाच्या गुठळ्या तयार होतील. म्हणून हळूहळू आपल्याला चीक टाकायचा आहे आणि एका व्यक्तीने कंटिन्यू चीक हलवत जायचं आहे. यासाठी इथे तरी तुम्हाला 2 व्यक्ती लागतील किंवा जर तुमचं पातेलं जर मोठं असेल आणि जर तुम्ही एका हाताने करू शकत असाल तर नक्की करून पहा. तुम्ही या प्रकारे जर बिबड्यांचा घाटा शिजवलात तर पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुम्हाला यश मिळेल. तुम्ही नक्की या प्रकारे करून पहा आणि मला नक्की कमेंट करून सांगा की तुमच्या बिबड्या कशा झाल्या. आता पावसाळा लागणार होता म्हणून म्हटलं एक प्रयत्न करून पाहायला काय हरकत आहे, म्हणून मी केलेला हा छोटासा प्रयत्न माझा तरी सक्सेसफुल झालेला आहे. तुम्हीसुद्धा नक्की करा. पण पातेलं छोटं पडलं म्हणून मी आता दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेत आहे आणि मी सुरुवातीला एक्स्ट्रा पाणी ठेवलेलं होतं, ते पाणी आता मला इथे कामात पडणार आहे. जर तुमचा चीक एक डब्बा असेल तर 1.5 किंवा 1.5 डब्बा तुम्ही पाणी टाका. जर तुम्हाला वाटत असल्यास तुम्ही एक्स्ट्रा पाणी वरतून टाकू शकता. आणि पाणी टाकल्यानंतर छान असं त्याला शिजू द्या. आपण जसं बेसनाला शिजवतो त्याच प्रकारे आपल्याला हा घाटा इथे शिजवायचा आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून द्या. दुसऱ्या पातेल्यामध्ये जे आपलं एक्स्ट्रा पीठ झालेलं होतं, बसत नव्हतं, ते आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून आता त्याच्यामध्ये टाकलेलं आहे साबुदाणा आणि ते बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे. कारण मला एक पातेलं जे आहे ते थापून करायचं होतं आणि दुसरं जे पातेलं आहे ते पळी पापड करायचे होते, म्हणून मी याच्यामध्ये पाणी बऱ्यापैकी टाकलेलं आहे. मी अंदाजे पाणी टाकलेलं होतं पण प्रमाण परफेक्ट झालं. आता हा जो घाटा आहे तो आपला ऑलमोस्ट शिजलेला आहे. तुम्ही कसा शिजला हे पाहायचं असेल तर पाण्याचा हात लावून तुम्ही चेक करू शकता. या प्रकारे तुमचा जो घाटा आहे तो शिजायला हवा. अशा प्रकारे बुडबुडे यायला हवे आणि चटचट हा शिजायला हवा, जसं आपण बेसन शिजवतो त्याप्रमाणे. असा आपला आता घाटा शिजून झालेला आहे. मी वरती आलेली आहे आणि आता हे पळी पापड गरम गरमच टाकून घेणार आहे. आणि हे जे पळी पापड आहे हे एकटीसुद्धा व्यक्ती टाकू शकते. आता करणार आहे दुसऱ्या पातेल्यामधील थापून बिबडे. आता हे कॉटनचा कपडा घेतलेला आहे, कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, त्याच्यावर हा घट्ट घाटा टाकणार आहे आणि तेल आणि पाण्याच्या साहाय्याने त्याला थापून घेणार आहे. हा सुद्धा गरमच आहे, हाताला चटकी बसत होती पण करून पाहायला काय हरकत आहे म्हणून प्रयत्न केलेला आहे. आणि हे जे अशी गोल बिबडी आपल्याला छान अशी थापून घ्यायची आहे बोटाच्या साहाय्याने आणि कॉटनच्या बेडशीटवर हे मी टाकलेले आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ते टाकून काढून घ्यायचं आहे रुमाल. तुम्ही अशा प्रकारे संपूर्ण ज्या बिबड्या आहेत त्या करू शकता. जर तुम्हाला थापून येत नसतील तर तुम्ही पळीपापड नक्की करून पहा. सगळे बिबडे टाकून झालेले आहे आणि उन्हात टाकल्यानंतर 2 वाजता जे आहे ते आपल्याला पलटून घ्यायचे आहे. पलटवल्यानंतर ह्या ज्या बिबड्या आहे मी सकाळी 7 वाजता टाकलेल्या होत्या म्हणून 2 वाजता आता मी पलटी करून टाकणार आहे. 2 वाजता टाकून पलटी झाल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता आता घरात आणलेले आहे आणि पाण्याचा शिमका मारून मी ते आता काढत आहे, जेणेकरून त्या थोड्याशा ओलसर होतील आणि ओलसर झाल्यामुळे आपल्या ज्या बिबड्या आहेत त्या अखंड निघतील, गोल निघतील. अशा प्रकारे तुम्ही बिबडी जी आहे ते काढू शकता. लहानपणी आई करायची तेव्हा इंटरेस्ट नव्हता, पण आत्ता मिस्टरांना आवडतात म्हणून हा घाट घातलेला आहे. तर बऱ्यापैकी माझ्या बिबड्या ज्या आहेत त्या खूप छान निघालेल्या आहेत आणि काही लहान मोठ्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे संपूर्ण ज्या ओढणीवरच्या बिबड्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहे आणि आत्ता ज्या आपल्या बिबड्या आहेत त्या कडकडीत उन्हात वाळवून घेतलेल्या आहे. आणि वाळवल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपली जी बिबडी आहे तुम्ही भाजूसुद्धा शकता आणि तेल टाकूनसुद्धा खाऊ शकता. कोणाला जर डाएटवर असेल तर नक्की तुम्ही भाजून खाऊ शकता आणि जर कोणाला आवडत असेल तर तुम्ही छान अशा कडकडीत तेलामध्ये तळून घ्या. तुम्ही बघू शकताय की आपली जी बिबडी आहे ती खूप अशी फुललेली आहे. जर तेलामध्ये अख्खी बिबडी जर तळली तर त्या कढई छोटी पडेल म्हणून तुकडे करून तळत आहे. नक्की तुम्ही करून पहा आणि केल्यानंतर मला नक्की सांगा. न टाकता बघू शकता तुम्ही किती फुललेली आहे आणि पांढरी शुभ्र आपल्या ज्या बिबड्या आहेत त्या दिसत आहेत. तुम्ही नक्की या प्रकारे करू शकता आणि खुसखुशीत आणि आपली बिबडी झालेली आहे. सोपी प्रोसेस आहे, नक्की करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही पाठवा. कसा वाटला माझा पहिला प्रयत्न नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.